एस एन डी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या निनाद वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस पारितोषिक वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या हस्ते तर कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेते कुणाल दराडे तसेच जगदंबा एज्युकेशन सोसायटीचे संचालक रुपेश भाऊ दराडे. अध्यक्ष भाषणात कुणाल दराडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घ्यावे, आपला व आपल्या देशाचा नावलौकिक करावे. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब राहणे यांनी प्रास्ताविक केले तर उपप्राचार्य डॉक्टर सिद्धार्थ रणेवले यांनी आभार मानले. याप्रसंगी सर्व प्राध्यापक व कर्मचारी वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आले. बघूया एक झलक. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
धन्यवाद पाहिजे. तसेच आपले कीर्तनकार पण आहे, तो तो एक की स्वतः कीर्तन करतो.
यानंतर आहे हिंदी डिपार्टमेंट गौरी. यानंतर आहे जगदाळे अश्विनी काशीनाथ, मराठी. मुलांनी मिळवलेला आहे. अकरावी कांदळकर विष्णू चव्हाण, सजल कोंढरे, निलेश शुक्ला.
जीवन देखील हे आपल्यासारखंच गेलेलं आहे. आपण ज्या पद्धतीने आपलं प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष करताय, आम्ही जे आता आपण बघत आहात ते सर्व उपक्रम राबवले, त्या त्या उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. आजचा जो आपला हा वार्षिक स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण हा कार्यक्रम आहे, त्याबद्दल आपण मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी सरांचं मनापासून आभार मानतो. आणि आपण जे करणार आहात त्याच्यावर आपलं भविष्य अवलंबून आहे. आपण भारताचं असं म्हटलं जातं की भारत हा तरुणांचा देश आहे. या तरुणांच्या देशासाठी मी एवढंच सांगेन की आपण भविष्य आहात या देशाचे. या देशाचं भविष्य आपल्या चांगल्या हातात आहे. त्याच्यामुळे चांगला अभ्यास करणे, आपल्या गुरुजनांनी दिलेली शिकवण लक्षात ठेवणे आणि जी आपण भविष्यासाठी तयारी करणार असाल, स्पर्धा परीक्षा असू द्या किंवा आपापल्या विभागामध्ये पुढे जाण्यासाठी जे आपण करणार असाल, त्यासाठी मन लावून अभ्यास करा.
च्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला व्यासपीठावरती आपल्याला काही येवल्या शहराचे पोलीस निरीक्षक आदरणीय धीरज महाजन साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले जगदंबा एज्युकेशन सोसायटीचे संचालक माझे छोटे बंधू आदरणीय रुपेश भाऊ दराडे, ज्यांच्या येण्याने या कॅम्पसला एक नवीन रूप असं प्राप्त झालेलं आहे, जे माझे गुरुवर्य, जे मी मुक्तानंदला असताना नेहमी मला मार्गदर्शन करायचे, माझे मार्गदर्शक या महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय राणे सर.
रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगावं हे शिकवेल, असा संदेश जगाला देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे शाळेत एक अक्षरही न गिरवणारा, पण त्यांच्या नावाने पूर्ण विद्यापीठ चालतं, असे अंधश्रद्धेला मोठ माती देणारे संत संत गाडगे बाबा.
अतिशय चांगल्या प्रकारे सर्वांची मोठ बांधून हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. त्याबद्दल प्राचार्यांसाठी आणि आपल्या सर्व प्राध्यापकांसाठी एकदा जोरदार टाळ्या.